एका 32 वर्षीय तरुणीचं एका 40 वर्षीय पुरुषाबरोबर लग्न झालेलं होतं. कारण की शिक्षण चालू आहे, चांगली नोकरी आहे आणि पुढील विचार करून त्या तरुणीनं लग्न करण्याचं थोडं लेट केलं होतं. पण मात्र तिला त्या वयामध्ये सुद्धा एक 40 वर्षाचा नवरा मिळाला आणि तिनं त्याच्यासोबत लग्न केलं. लग्न केल्यानंतर जेव्हा त्या दोघांच्या सुहागरात्रीची वेळ आली त्या रात्री मात्र धक्कादायक घडलं होतं आणि त्यामधूनच हे सगळं प्रकरण घडलेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमधल्या ठाण्यामध्ये घडलेली. आता ठाण्यामध्ये राहणारा एक 40 वर्षीय पुरुष आहे, त्याचं लग्न झालेलं नव्हतं आणि तो या परिसरामध्ये राहत होता. मग मात्र त्याची सोयरीक जमली ती म्हणजे नाशिक इथं राहणाऱ्या 32 वर्षीय तरुणीसोबत. आता दोघांच्याही घरचं पाहणं झालं, बोलणं झालं, या दोघांचं लग्न अगदी थाटामाटात लावून देण्यात आलं. आता लग्न लावून दिल्यानंतर या दोघांचा सुखी संसार सुरू झाला. अगदी रीतिरिवाजाप्रमाणे या दोघांचं लग्न उत्साहात पार पडलं आणि उत्साहात पार पडल्यानंतर वेळ आली ती यांच्या सुहागरात्रीची. ठरल्याप्रमाणे सगळं काही नियोजन केलं. नवरा नवरी त्यांच्या रूममध्ये गेले, पण मात्र नवरदेवांनी त्या दिवशी त्याच्या बायकोला टचसुद्धा केलं नाही, स्पर्शसुद्धा केला नाही. आता नवरीला वाटलं थकलेला आहे, भागलेला आहे, दिवसभराचा ताण आहे, तणाव आहे, म्हणून नवरा बायको त्या दिवशी त्याच पद्धतीनं झोपी गेले. पण मात्र दुसऱ्या दिवशी तोच प्रकार घडला, तिसऱ्या दिवशी तोच प्रकार घडला. आता मात्र त्या नवरीला काय करावं काय नाही हे समजत नव्हतं. तिनं वारंवार नवऱ्याकडं विचारणा केली होती, पण मात्र त्यानं त्याच्यावर उत्तर द्यायला टाळाटाळसुद्धा केलेली होती. बघता बघता हे संपूर्ण प्रकरण अनेक दिवस चाललं. ती जी नवरी आहे ती माहेरी गेली, माहेरच्यांना सुद्धा सांगून पाहिलं, पण मात्र त्याच्यावर काहीही परिणाम किंवा काहीही फरक पडत नव्हता. कारण की कोणालाही वाटत होतं नेमकंच लग्न झालंय आणि लग्नानंतर असं कसं काय होऊ शकतं, काय होऊ शकतं, म्हणून ही बातमी लवकर समोर आली नाही. पण मात्र त्या नवरीनं कसेबसे काही दिवस काही महिने त्या ठिकाणी काढले आणि तिच्या मनामध्ये एक संशय तयार झाला की तिच्या नवऱ्यामध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तिच्या नवऱ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं तो तिला जवळ घेत नाही, तिला खुश ठेवत नाही असं तिला वाटू लागतं. पण मात्र तिच्याकडं याबद्दल काहीही पुरावा नव्हता. मग एक दिवस असंच अशा पद्धतीनं ती घराची साफसफाई करत असताना तिला त्यामध्ये काही कागदपत्र आढळले आणि त्या कागदपत्रामध्ये एका डॉक्टरचं सर्टिफिकेटसुद्धा लिहिलेलं होतं आणि त्यावर काही गोळ्या औषधासुद्धा लिहिलेल्या होत्या. मग नवरा नेमकं कशाच्या गोळ्या खातोय, काय खातोय याचा संपूर्ण तपास त्या बायकोनं करायचं ठरवलं आणि त्या डॉक्टरचा जे पत्ता आहे दवाखान्याचा त्या दवाखान्यामध्ये गेली आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्या डॉक्टरला सगळं काही सविस्तर विचारलं. सुरुवातीला डॉक्टरने सांगण्यास टाळाटाळ केली, पण मात्र त्या महिलेनं विश्वासात घेऊन तेव्हा सगळं काही विचारलं. तेव्हा त्या डॉक्टरने सांगितलं की तुमचा नवरा हा नपुंसक आहे आणि त्यामुळंच त्याच्यावर हे सगळे उपचार सुरू आहेत, हे त्याच्याच गोळ्या औषधं आहेत असं त्या महिलेनं समजल्यानंतर ती महिला लगेचच तात्काळ जवळच्या ठाणे पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तिचा जे नवरा आहे त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि त्या महिलेनं त्या तक्रारीनुसार पोलीस स्टेशनमध्ये 420 आणि कलम 498A अंतर्गत पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला आहे आणि तो जो नवरा आहे त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही संपूर्ण जी घटना आहे ती 29 जानेवारी 2024ला उघडकीस आली आहे तक्रार दिल्यानंतर. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये जेव्हा केव्हा लग्न जमवायचं असतं, दोन्हीकडचे पाहुणे मंडळी येत असतात, एकमेकांना बोलवत असतात, जमवाजमव करत असतात, तेव्हा मात्र घेण्या देण्याचं, सुखी संसाराचं, या शिक्षणाबद्दल याच गोष्टी बोलल्या जातात. पण मात्र ज्या काही आतमधल्या गोष्टी असतात, मेडिकलच्या गोष्टी असतात, त्या मात्र स्पष्टपणे बोलल्या जात नाहीत किंवा विचारल्या जात नाहीत. म्हणूनच ही जी महिला आहे तिच्यासोबत लग्नाच्या 6 महिन्यानंतरच तिला घटस्फोट घेण्याची वेळ आली आहे, पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची वेळ आली आहे. जर त्याच्यामध्ये ते अगोदरच प्रॉब्लेम होता, तो त्याच्या बायकोला त्या पद्धतीनं ठेवू शकत नव्हता, तर त्यानं लग्नच करायला नव्हतं पाहिजे असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र काही जणांनी त्या महिलेवर सुद्धा आरोप केलेले आहेत. या दोन्हीही प्रकरणावर चुकी नेमकी कोणाची आहे, कोणी समजून घ्यायला पाहिजे होतं, कोणी समजून सांगायला पाहिजे होतं आणि हे प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन थांबवायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच आपलं जे मत आहे ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.